छत्रपती गोविंदा पथकाला आपण भेट देणार आहोत.
अरे बोल बजरंग, अरे.
आपण भेट द्यायला आलो छत्रपती गोविंदा पथक. हे कांजूर मधलं एक नावाजलेलं मंडळ छत्रपती गोविंदा पथक. आपल्या बरोबर आहेत मंगेश घाग, सचिन घाग.
छत्रपती जसं देशभर हे नाव महाराजांमुळे आपलं मोठं आहे, तसंच कांजूरमार्गमध्ये सुद्धा छत्रपती ह्या नावाचा मोठा इतिहास आहे आणि आपल्या पुढील पिढीला ह्या गोष्टीबद्दल आवड निर्माण व्हावी ह्याकरता आपण पाहता की सगळे मोबाईलमध्ये जास्त इन्व्हॉल्व आहेत.
मी छत्रपती गोविंदा पथकामध्ये दोन हजार एकोणीसपासून आलो आहे.
व्हिडिओ मी फॉलो करतो. त्याचा स्वतःचा एक इन्स्टा I D आहे मयूर जगताप म्हणून. त्याने भरपूर असे व्हिडिओ
थंडीच्या दिवशी मी आज तर बघितलं, अजून पण मला असं
का बरोबर आहे. रोशन रोशन हा विठ्ठलवाडीवरून येतो, वाजेपर्यंत येतो आणि शेवटची ट्रेन पकडून तो
दोन हजार आठची आठ तर बघायला होतो फक्त आणि त्याच्यानंतर.
छत्रपतीची आम्ही आता ग्राउंड मध्ये खेळतोय.
हे स्वप्न हे तिघ जण आज आपल्या छत्रपती गोविंदा पथकासाठी ते लोक फक्त ठाण्यावरून येतात. तर आपण.